इलो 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 वेंगुर्ल्याचो हापूस आंबो इलो. दादा घ्या हापूस आंबा.
वेंगुर्ल्याचा?
हा वेंगुर्ल्याचा प्रॉपर. हा बघ आमचा वेंगुर्ल्याचा हापूस आंबा.
अरे वा. दादा, आपलं नाव काय?
घ्या दादा हापूस आंबा.
दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अजित धुरी.
अरे वा, आपला आपण आंब्याचा व्यवसाय का?
हा आंब्याचा व्यवसाय.
अरे बापरे, काय कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे आपल्याकडे?
हापूस आहे, पायरी आहे, स्पेशल आहे.
हे कसं आहे? हे काय, हे कोणता आहे हापूस?
हापूस आहे.
हा कसा किलो?
हा 300 रुपये डझन.
300 रुपये डझन.
हा.
अरे वा.
अरे
हा पायरी आहे
पायरी.
250 रुपये डझन.
हा पण वेंगुर्ल्याचा.
हा वेंगुर्ल्याचा.
अरे हा छोटा कोणता आहे?
हा हा हापूसच आहे.
याचा काय भाव आपल्याकडे?
हा 250.
250.
हा हा बघ कसला आंबा आहे हापूस वेंगुर्ल्याचा.
बापरे.
हा बघ पायरीच आहे 300 रुपये.
हो
ए, कसे आहे सोनं बघा दादा आपली. हा पण हापूस आहे दादा छोटावाला, छान आंबा आहे.
अरे बापरे दादा, दादा आपला आंब्याचा व्यवसाय का?
हा आंब्याचा व्यवसाय.
कुठे करतो?
हा प्रॉपर वेंगुर्ल्यातच. हा वेंगुर्ल्यात.
वेंगुर्ल्याच येतो प्रॉपर? अरे वा, मग आपला वेंगुर्ला पुन्हा व्यवसाय इथं इकडे सगळे आंबे आहेत. हे कुठले आपले, कुठले वेंगुर्ले सगळे आंबे का?
हा वेंगुर्ल्याचेच आहेत प्रॉपर, बाहेरचे नाही, इथलेच आंबे आहेत.
अरे बापरे, म्हणजे बाहेरचे आंबे नाही, शेतकरीचे आंबे आहेत लोक.
हा हा
अरे वा, तर या प्रकारे इकडं दादा स्टॉल आहे पूर्ण, बघा बघू शकता तिकडे बघतो. दादा मग तू फुल टाइम हेच करतो का?
हा फुल टाइम हेच करतो मी.
अरे वा, वेंगुर्ल्यामध्येच.
हा वेंगुर्ल्यामध्येच.
आणि सीझन असेल तर दुसरं काय करतो?
हा दुसरं हे करतोय
जर समजा दादा कुणाला घ्यायचे असले आंबे तर कुठे यावं लागेल?
इथे वेंगुर्ल्यात.
वेंगुर्ल्यात कुठं?
तुळस वडकोल. हा हा प्रॉपर मॉडकेलला.
अच्छा, प्रॉपर मार्केटला का? आणि टायमिंग काय असतो इथला?
टायमिंग सकाळी 7 ते संध्याकाळी 8.
अरे वा, बघूया आता आपला दादा एक आंबा कापून दाखव. हा
दाखवतो, चला तुमका कापून दाखवतोय मी वेंगुर्ल्याचो हापूस आंबो.
दादा सांभाळू ना सुरू आहे.
हा हा
दादा,
हा
दादा मग आपलं
मग
बघा.
शिक्षण काय झालं?
हा 12वी.
शिक्षण 12वी.
12वी.
हा हो
अरे वा, काही व्यवसाय लागला का मग? मग आपला कोकणी माणूस व्यवसाय लागलेला आहे 12वी शिकून पण, आणि मस्तपैकी वेंगुर्ल्यामध्येच आपल्या गावामध्येच.
हो.
मग सीझनमध्ये कोकणी माणूस किती आंबे खातो?
आमच्या गावात आम्ही दिवसाला नाही म्हटलं तरी
दिवसाला तुम्ही किती खाता?
एक डझन.
20 डझन खातो.
डझन भर आंबे.
हा
अरे वा,
तुमचीच बाग दिसते.
हा हा बघा.
अरे
नाही झोपूच.
बापरे, बघा मस्तपैकी रसीला आंबा झालाय पूर्ण.
हा बघा,
काय डाग बिग नाही, तुम्ही बघू शकता पूर्ण डाग नाही, काय नाही, एकदम स्वच्छ आंबा, काय तुम्हाला वाटेल दिसणार पण नाही. बघा मस्तपैकी. तर या प्रकारे आपले कोकणी माणूस इथे व्यवसाय करतोय.
आणि हा बघा किती रसीला एकदम जबरदस्त.
टेस्ट करून बघा तुम्ही
बघा असं प्रेम तुम्हाला कोकणात भेटणार आहे.
हा
सगळी
हे बघा मस्त
ते काही कापूच माहिती नाही.
ना.
आता हा तुम्हाला लाल लाल हा तुम्हाला दिसेल कलरमध्ये, पण आता टेस्ट आता आपण करून पाहूया.
बघा असंच प्रेम तुम्हाला इथे भेटेल कोकणामध्ये.
इकडे आशुतोष करतोय.
असे माणसं बघा किती माणसं जमलेले इथे.
हे बघा सगळे जमले तिकडे.
हे सगळे ना उद्योजक आहे, हे सगळे छोटे छोटे उद्योजक आहे, सगळ्यांचे छोटे छोटे बिझनेस आहेत, सगळे कोकणी माणसं आपले हे.
हे सगळे आंबा लवर आहेत, त्यांना सगळ्यांना आंबा.
तर नक्की क्रॉफर्ड मार्केट तुम्ही या, अशा लोकांना सपोर्ट करा आणि आपल्या कोकणाला सपोर्ट मिळा.
हे बघा डिफरंट व्हरायटी ऑफ मँगो तुम्हाला खायला मिळतील आंबे
नंबर घ्या माझा.
थांबा एक मिनिट, आम्ही टेस्ट करतो.
इथे, आणि भरपूर आहेत.
आता आम्ही टेस्ट करणार आहे, अमोल पण टेस्ट करतोय.
हां
अमोल चला आपण दोघं टेस्ट करू, ठीक आहे.
टेस्ट करू.
तर तिकडे ब्लॉग करतोय, मी इकडे ब्लॉग करतोय, टेस्ट करूया. मी इकडे दाखवतो.
Yes yes yes.
चला
हा, जबरदस्त.
मस्त आहे आंबा.
एकदम भारी.
इकडे इथे आला तर दादा पण असेल. आणि काय तुमचं नाव काय?
माझं नाव दीपा दिलीप बांदवलकर.
अच्छा, तुम्ही दररोज हां
हा, दर दिवशी बाजारात येते.
इथेच बसता?
हा, इथेच बसते.
आंब्या शेतामध्ये आंबे विकता, बाकी टाइमला काय असतं आपल्याकडे?
भाजीपाला विकतो.
अच्छा.
सीझन सारखा धंदा करते.
अच्छा, म्हणजे वेंगुर्ला इथं क्रॉप मार्केटच्या याच्यामध्ये आलं की इथे जागा लक्षात ठेवा इथे.
बसते इथे.
दादा, तुला आंबे हवे असेल, आपला नंबर काय?
माझा नंबर आहे 9529782033.
अच्छा, वेंगुर्ल्याचा आंबेवाला.
हा, वेंगुर्ल्याचा आंबेवाला.
हा नंबर, परत नंबर सांग एकदा.
9529782033.
आता इथं कोणी पण ऑर्डर दिली, कोणी पण पेटी मागवली मोठी तरी देऊ शकता?
हा, देऊ शकतो आपण.
बघा मंडळी, आता हे आंबे तुमच्या घरी पोहोचणार आहे, मुंबई, पुणे, महाराष्ट्र कुठे पण.
पार्सल आम्ही करू शकतो.
फक्त दिलेल्या नंबरवर संपर्क करा, वेंगुर्ल्याचा आंबेवाला.
कुठे पण. हो.
अरे वा.
दादा धन्यवाद, शुभेच्छा शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.